नमस्कार, Dhanshri'skitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण साबुदाणा बटाटा चकली रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती तुम्ही पाहून घ्या.
इथे मी साबुदाणा घेतलेला आहे. तर हा एक किलो साबुदाणा आहे आणि आपण ज्याप्रमाणे खिचडीसाठी साबुदाणा भिजवतो त्याच पद्धतीने मी इथे हा साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. रात्रभर भिजवलेला आहे. एक दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून एक अर्धा इंच यामध्ये पाणी ठेवून हा भिजवून घेतलेला आहे. त्या एक किलो साबुदाण्यासाठी इथे मी दोन किलो बटाटा घेतलेला आहे. हा पण आपण सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता या पद्धतीने. तर आता आपण याची सालं काढून घेणार आहोत. तर मी या सर्व बटाट्याची सालं काढून घेत आहे. इथे तुम्ही बघू शकता मी सर्व बटाटा असा साल काढून घेतलेला आहे. तर आता आपण हा किसणीने किसून घ्यायचा आहे. तर चकली जेव्हा आपण ब साबुदाण्याची करतो त्यावेळेला बटाटा किसूनच घ्यायचा. जर तुम्ही स्मॅश केला तर त्यामध्ये थोडेसे बटाट्याचे मोठे तुकडे राहिले तर ते चकली आपली व्यवस्थित पडणार नाही. त्यासाठी बटाटा हा किसूनच घ्यायचा आहे. तर किसून घेण्याआधी आपण इथे साबुदाणा थोडासा शिजवून घेणार. तर गॅसवरती इथे मी तवा ठेवला आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की तवा कशासाठी ठेवला आहे, तर साबुदाणा शिजवण्यासाठी आपण इथे हा तवा ठेवलेला आहे. तर साबुदाणा आपण डायरेक्ट गॅसवरती नाही शिजवायचा, नाहीतर तो पातेल्याला चिकटण्याची शक्यता आहे. तर हा साबुदाणा शिजवून घेतल्याने आपली चकली अगदी खुसखुशीत होणार आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी मिक्स करून घेतलेला आहे. तर यामध्ये आपण आता हे एक वाटी पाणी घेतलेलं आहे, ते यामध्ये थोडंसं पाणी यातील घालून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता यातील मी थोडंसं पाणी ठेवलेलं आहे. तर जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर आपला साबुदाण्यात पाणी भरपूर होईल आणि चकली व्यवस्थित येणार नाही. तर आता हे एक दोन दोन मिनिटांनी आपण हे सतत हलवत ही शि साबुदाणा शिजवून घेणार. एक दोन मिनिटांनी तुम्ही बघू शकता इथे मी या पद्धतीने असं हलवून घेतलेला आहे हा साबुदाणा. तर असं दोन दोन मिनिटांनी आपण हा सतत हलवत बघून घ्यायचा आहे आणि खाली लागू द्यायचा नाही हा साबुदाणा. तर गॅसची फ्लेम इथे आपल्याला बारीकच ठेवायची आहे. तर आपण दोन दोन मिनिटांनी साबुदाणाही शिजलेला बघत बघत आता आपण हा बटाटा इथे किसून घेत आहोत. तर या पद्धतीने मी किसणीने हा सर्व बटाटा इथे किसून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी दोन दोन मिनिटांनी सतत साबुदाणा बघत होते. तर आपल्या साबुदाण्याचा कलरही बदललेला आहे. तर अजून आपला पूर्णपणे शिजलेला नाही आहे. तर तुम्हाला जर यामध्ये पाण्याची आवश्यकता असेल तरच पाणी घाला.
ते साबुदाणा आपला भिजवण्यावरती अवलंबून आहे. तर मला यामध्ये अजून थोडंसं पाणी घालावंसं वाटतंय, तर मी मगाशी राहिलेलं थोडंसं पाणी आपण यामध्ये आता घालून घेत आहोत. आणि आता दोन मिनटं आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. हे मिक्स करून घेते मी. दोन दोन मिनिटांनी सतत झाकण काढून आपण हलवून घेऊया.
तर तुम्ही बघू शकता इथे पंधरा ते वीस मिनिटं झालं आपण हे लो फ्लेमवरती आपण हा साबुदाणा शिजवून घेतलेला आहे. तर तुम्ही बघा याला कसा काची कलर आलेला आहे. या पद्धतीने आपण हा शिजवून घेतलेला आहे. तर आता यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे हे मीठ व्यवस्थित यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि हे व्यवस्थित एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे मीठ घातल्यानंतर आपण तुम्ही बघू शकता हे आपण असं व्यवस्थित सगळीकडे मीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आणि अजून एक दोन मिनटं आपण हे असं झाकून ठेवणार आहोत. तुम्ही बघा अजिबात आपण खाली याला लागू दिलेलं नाही आहे. साबुदाणा आपला अजिबात खाली लागलेला नाही आहे. या पद्धतीने आपण हा साबुदाणा असा शिजवून घेतलेला आहे. लागेल तसं पाणी घातलेलं आहे तुम्ही बघा. तर अजून थोडा वेळ आपण हा झाकून ठेवणार आहोत. तर अजून एक पाच मिनिटांनी आपण हा साबुदाणा आता हलवून घेऊयात आणि गॅस बंद करून आपण आता हा खाली उतरून घेणार आहोत.
तर इथे आता आपण साबुदाणा खाली उतरून घेतलेला आहे. तर आता यामध्ये आपण घेतलेला बटाटा आहे सर्व तो यामध्ये घालून घेणार आहोत.
जो किसून
तर थोडा थोडा घालत आपण हा बटाटा यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर हा सगळा बटाटा मी यामध्ये घातलेला आहे. तर आता यामध्ये आपण मगाशी शाबूमध्ये आपण मीठ घातलेलं आहे. आता थोडंसं यामध्येही मीठ घालून घ्यायचं आहे. अंदाजे मीठ घालायचं आहे. तर मी दोन चमचे जवळपास मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये मी इथं हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर लाल मिरची पावडर घालायची असेल तर तुम्ही ती घातली तरीही चालतं. तर इथे मी ही दोन चमचे मिरची घालून घेत आहे. आणि हे सर्व आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर साबुदाणा शिजवून घेतल्यामुळे चकली आपली अगदी खुसखुशीत होते. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा.
थोडंसं पीठ खाऊन नंतर तुम्ही बघा, जर मीठ तुम्हाला यामधील कमी वाटले तर तुम्ही यामध्ये मीठ आणि तिखटसुद्धा तुम्ही घालू शकता. तर हे सर्व आता मी व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. तर आता मी हे हात स्वच्छ धुवून हातानेच व्यवस्थित हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर साबुदाणा आपला थंड करून घ्यायचा आहे. गरम असताना तुम्ही हे करू नका, नाहीतर हाताला भाजण्याची शक्यता आहे. तर या पद्धतीने मी सर्व हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे मिक्स झालं की आता आपण चकल्या करायला घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता मी या पद्धतीने पॉलिथिनचा पेपर असा मोठा असा कट करून घेतलेला आहे, तो इथे पसरून घेतलेला आहे. तर याच्यावरती आता आपण साबुदाण्याची चकली करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे ताटामध्ये हा साचा घेतलेला आहे चकलीचा. तर याला मी तेल लावून घेतलेलं आहे. तर आता आपण चकली करायला घेऊया. तर इथे मी हे पीठ असं व्यवस्थित असं यामध्ये भरून घेत आहे. तर आपल्याला यामध्ये असं दाबून पीठ भरायचं आहे, त्यामुळे काय होईल, आपली चकली एकसारखी पडली जाईल, नाहीतर मध्ये आधे तुट तुटणार चकली जर आपण हे व्यवस्थित पीठ भरून नाही घेतलं तर.
तर चकली पाडताना तुम्ही बघू शकता चकलीचा साचा आपल्याला असा खाली व्यवस्थित असा पकडून घ्यायचा आहे. जास्त वरती पकडायचा नाही, नाहीतर हे जे चकली आहे ती तुटण्याची शक्यता आहे. तर या पद्धतीने आपण सर्व चकल्या अशा पाडून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी सर्व चकल्या शाबूच्या बनवून घेतलेल्या आहेत. तर या आता एक दोन ते तीन दिवस आपण कडकडीत उन्हामध्ये वाळत ठेवणार आहोत.
तर इथे तुम्ही बघू शकता दोन ते तीन दिवस आपण कडकडीत उन्हामध्ये शाबू आणि बटाट्याची चकल्या आपण अशा छानपैकी वाळवून घेतलेल्या आहेत. तर आता यातील थोड्या चकल्या मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी गॅसवरती कढईत तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर तेल आपल्याला खूप जास्त कडकडीत गरम करून घ्यायचं नाही आहे, तर मध्यम असं करून घ्यायचं आहे. जर खूप कडक केलं तर आपल्या चकल्यांना करपण्याची शक्यता आहे आणि अशा व्यवस्थित फुलणार नाही. तर तेल आपलं थोडंसं गरम झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण एक एक चकली सोडून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता तेलही आपलं अगदी व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यामुळे चकली तुम्ही बघा अगदी खुसखुशीत आणि अगदी फुललेल्या आहेत या पद्धतीने. तर या पद्धतीने मी बाकीच्या थोड्या चकल्या तळून घेत आहे.
तर खाण्यासाठी तयार आहे साबुदाणा बटाट्याची चकली. अगदी खुसखुशीत होते आणि तुम्ही बघू शकता खूप छान असे फुललेले आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.